रामकृष्ण हरी. आषाढी वारी दोन हजार पंचवीस. आषाढी वारी केव्हा सुरू होते जाणून घ्या. वारीचे महत्त्व आणि एकादशीची तिथी व शुभ मुहूर्त. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची वारी दरवर्षी आषाढ महिन्यात पंढरपूरला निघते. या वारीत टाळ मृदंगाच्या नादात वारकरी भक्तिभावाने आपल्या लाडक्या आराध्याचे विठ्ठल माऊलीचे दर्शन घ्यायला पायी चालत निघतात. आळंदी आणि देहूवरून या पालख्यांचे प्रस्थान दरवर्षी होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी वारी केव्हापासून सुरू होते याची उत्सुकता सर्वांमध्ये आहे. पाहुयात आषाढी वारी केव्हा आहे आणि आषाढी एकादशीचा शुभ मुहूर्त काय आहे. पंढरपूरची वारी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव असतो. या वारीत लाखोंच्या संख्येने वारकरी सहभागी होऊन विठ्ठल माऊलीच्या नामाचा गजर करत त्यांच्या भक्तीत लीन होताना दिसतात. उन्हाच्या झळा असो किंवा पावसाच्या धारा, वारकरी मंत्रमुग्ध होऊन पालखीचा आनंद घेत आपली पदयात्रा सुरू ठेवतात. हातात भगव्या पताका घेऊन डोक्यावर तुळशी घेत नाचत गात आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी हे वारकरी मैलांचा प्रवास पायी चालत करतात. पंढरपूरची वारी ही अतिशय भावनिक आणि धार्मिक दोन्ही गोष्टींची सांगड घालणारी असते. यंदा वारी केव्हा आहे याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. पाहुयात आषाढ वारीची सुरुवात केव्हा होणार आहे व एकादशीचा शुभ मुहूर्त व महत्त्व काय आहे. आषाढी वारी केव्हा सुरू होणार? आषाढी एकादशीची वारी यंदा एकोणीस जूनपासून सुरू होईल असे सांगण्यात आले आहे. ही वारी आळंदी आणि देहूवरून निघणार आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून अठरा जून रोजी निघणार आहे, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीवरून एकोणीस जून रोजी निघेल. तसेच सहा जुलै रोजी आषाढी एकादशी असेल. या वारी सोहळ्यामध्ये देहू आणि आळंदी येथून पंढरपूरकडे जाणाऱ्या पायी चालणाऱ्या वारकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर यंदा देखील सहभाग असल्यास पाहायला मिळणार आहे. आषाढी एकादशी केव्हा आहे? आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये भक्तिभावाचे वातावरण असते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात यावेळी वारकरी भक्त आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. या दिवशी केलेले व्रत हे महत्त्वाचे मानले जाते. या एक एका एकादशीच्या व्रताने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचे पुण्य मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा आषाढी एकादशी ही रविवार सहा जुलै रोजी येत आहे. या एकादशीचा व्रत हा संपूर्ण दिवस करतात व तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. यामुळे या दिवशी भगवान विष्णू म्हणजेच भगवान विठ्ठलांची पूजा केली जाते.
आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीचे हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित केली जाते. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात, त्यांच्या कृपेसाठी व्रत देखील करतात. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. पंचांगानुसार चातुर्मासाची सुरुवात या महिन्यापासून होत असल्याने ती विशेष आहे. देवशयनी या शब्दाचा अर्थ म्हणजे देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत ज्यावेळी प्रवेश करतात ती एकादशी म्हणजे आषाढी किंवा देवशयनी एकादशी होय. या दिवशी भगवान विष्णू शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवसाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. भगवान विष्णूंचा हा विश्रांतीचा काळ चार महिन्यांचा असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपतो. त्या एकादशीला कार्तिकी एकादशी असे म्हणतात. त्यामुळे आषाढी एकादशीचे व्रत केल्याने भक्तांची पापे मिटून त्यांच्या पदरी पुण्य पडते अशी मान्यता आहे.